नमस्कार, मी सुरेखा, Surekha's Kitchenमध्ये आज मी तुम्हाला टिफिनसाठी भाजी कशी करायची, झटपट अगदी मुलांना आवडेल अशी भरली भेंडीची सुकी भाजी बनवण्यासाठी मी या ठिकाणी अशा पद्धतीने टिफिन भरलेला आहे. तुमच्यासमोर तुम्हाला मी दाखवत आहे एकदम सोप्या पद्धतीनं आणि तेही झटपट आणि चटपटीत अशी भेंडीची भाजी, जी की सगळ्या मुलांना आवडेल अशी ही भाजी तयार झालेली आहे. आणि मी आता माझ्या मुलाचा डब्बा भरत आहे. एकदम शाळा चालू झाल्या की रोज भाजीला काय द्यायचं, डब्याला रोज काय द्यायचं हा प्रश्न पडतच असतो. तर त्यासाठी मी या ठिकाणी भरली भेंडीची सुकी भाजी कशी बनवायची याची रेसिपी घेऊन आलेली आहे. तर त्यासाठी आपल्याला मी पाव किलो भेंड्या या ठिकाणी घेतलेल्या आहेत आणि त्या भेंड्या मी व्यवस्थित धुवून पुसून अशा पद्धतीने त्याचे कट करून काप तयार करून घेतलेले आहेत. जर भेंडी मोठी असेल तर त्याचे 2 ते 3 काप तयार करायचे आणि जर भेंडी छोटी असेल तर त्याचे 2च काप अशा पद्धतीने तयार करायचे. एकच कट द्यायचा म्हणजे त्यामध्ये आपल्याला मसाला भरता येईल. तर त्यासाठी मी या ठिकाणी 1 चमचा मी बेसन वापरलेला आहे, बेसन घेतलेलं आहे आणि ते बेसन मी तेल न टाकता व्यवस्थित असं तव्यावरती भाजून घेतलेलं आहे. खमंग वास सुटेपर्यंत बेसन आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. छान असं बेसन माझं भाजून झालेलं आहे. तर मी आता एका प्लेटमध्ये हे बेसन काढून घेते. अशा पद्धतीने अगदी वास सुटेपर्यंत आपल्याला हे बेसन भाजून घ्यायचं आहे. 1 चमचा या ठिकाणी मी बेसन वापरलेला आहे. त्याचबरोबर मी 2 चमचे भाजलेले शेंगदाण्याचं कूट या ठिकाणी मी वापरत आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा हळद पावडर, 1 चमचा धना पावडर आणि 1 चमचा लाल मिरची पावडर आणि तुमच्या घरगुती पद्धतीचं जे लाल तिखट असतं तर ते मी या ठिकाणी 1 चमचाभर वापरलेलं आहे. चवीनुसार मीठ हे व्यवस्थित असं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आता सगळं काही मसाले व्यवस्थित असे मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला हे भेंडीमध्ये भरून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने मधोमध कट केलेली भेंडी आहे त्या भेंडीमध्ये अशा पद्धतीने मी हा मसाला सगळ्या भेंडींमध्ये भरून घेणार आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकताय व्यवस्थित असा हा मसाला मी भेंड्यांमध्ये भरून घेत आहे. अशाच पद्धतीनं मी सगळ्या भेंड्यामध्ये या कापमध्ये मी सर्व काही मसाला थोडा थोडा करून भरून घेणार आहे.
झटपट आणि तेही मुलांना नेहमीच साधी सिंपल भेंडी खाऊ घालतोच आपण, पण जराशी वेगळ्या पद्धतीने जर भेंडी तुम्ही भरली भेंडी बनवाल तर मुलंही डब्बा संपवूनच माघारी येतील. तर त्यासाठी थोडंफार मुलांच्या आवडीचं आणि तेवढीच पौष्टिकही अशी ही भेंडी आपली तयार होते. या ठिकाणी मी सगळं काही भेंडीमध्ये मसाला भरून झाला आहे. तवा मी गरम व्हायला ठेवलेला आहे. एका पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून त्यामध्ये जिरे टाकून व्यवस्थित अशी तडतडून दिल्यानंतर यामध्ये एक छोट्या आकाराचा कांदा मी चिरून घेतलेला होता, तर तो कांदा लाल होईपर्यंत व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित असा लाल होईपर्यंत परतल्यानंतर यामध्ये आपण जे भेंड्या भरलेल्या होत्या तर ती भेंड्या आता आपण यामध्ये टाकून घेऊयात अशा पद्धतीने आणि त्याचबरोबर त्या भेंडीचा मसालाही टाकून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. एकदा परतून घेतल्यानंतर आपण ही भेंडी एक 5 मिनिटभर आपण ही भेंडी एकदम लो गॅसवरती झाकून ठेवून 5 मिनिटं ही वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे शिजू द्यायची आहे. 5 मिनिटानंतर मी पुन्हा एकदा अशा पद्धतीने हलवून घेतलेली आहे भेंडी, खालची वर करून पुन्हा एकदा 2 मिनिट मी फक्त ही भेंडी झाकण ठेवून एकदम लो गॅसवरती मी ही प्रोसेस केलेली आहे. अजिबात भेंडी चिकट होत नाही. अशा पद्धतीने 2 मिनिटानंतर एकदम मोकळी ढाकळी अशी अगदी तेवढीच चटपटीत टेस्टी अगदी भरलेली भेंडी तयार झालेली आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकताय, खूपच छान आणि खूपच टेस्टी एकदम सुटसुटीत मोकळी ढाकळी अशी भेंडी आपली ही भरलेली तयार झालेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्ही ही रेसिपी नक्की करा, घरामध्ये नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली हे कमेंट करून मला सांगायला विसरू नका. अशा छान छान रेसिपीसाठी Surekha's Kitchen या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन आणि छान छान व्हिडिओमध्ये आपण पुन्हा नक्कीच भेटूयात. धन्यवाद.